नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, असे अनेक तहव्वूर राणा पकडायचे आहेत. मित्र हो, भारत सरकारला अमेरिकेतून तहव्वूर राणाला पकडून भारतात आणण्यात यश मिळालेलं आहे. त्याला बहुधा फाशी होईल. तोपर्यंत न्यायालयामध्ये भारत सरकारनं नेमलेले नामांकित वकील. तहव्वूर राणा हा पाकिस्तानचा हस्तक आहे आणि 26/11/2008 मध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी मुंबईवर जो हल्ला केला तो दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून पाकिस्तानी आतंकवाद्यांनी केला आणि त्या कटाचा सूत्रधार तहव्वूर हुसेन राणा हा होता. हे आता सिद्ध केलं जाईल, करण्याचा प्रयत्न होईल. आपल्याकडे सुप्रियाताई सुळे अतिशय भडकल्या की विरोधकांना मी घरात घुसून मारीन असं म्हणतात. 26/11चा जो प्रकार आहे तो घरात घुसून मारण्यासारखा आहे. Taj Mahal hotel, Oberoi hotel, VT station म्हणजे आताचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, कामा हॉटेल, ज्या भागामध्ये मंत्रालय आहे, मुंबईच्या पोलीस कमिशनरचं कार्यालय आहे, टाटा हाऊसचं कार्यालय आहे, कामा हॉस्पिटल आहे, अशा मुंबईच्या अत्यंत सुरक्षित, अत्यंत प्रतिष्ठित अशा भागात 10 पाकिस्तानी आतंकवादी घुसले आणि त्यांनी सर्व ठिकाणी असा अंधाधुंद गोळीबार केला की त्यात निरपराध 166 भारतीय नागरिकांना प्राण गमवावे लागले, 238 भारतीय नागरिक घायाळ झाले. हा जो प्रकार घडला त्याचा सूत्रधार राणा आहे, तहव्वूर राणा, आणि तो अमेरिकेतल्या कारागृहात शिक्षा भोगत होता. राणा कोण आहे? हा पाकिस्तानात त्याचा जन्म झालेला आहे.
तो पाकिस्तानी सैन्यामध्ये डॉक्टर होता, कॅप्टन त्याचा हुद्दा होता. तो पुढे वयाच्या 30व्या वर्षी कॅनडामध्ये स्थायिक झाला. कॅनडाचं नागरिकत्व त्यांनी पत्करलं. पुढे तो अमेरिकेत गेला. डेव्हिड हेडली हा देखील एक या कटाचा सूत्रधार आहे. त्याची आणि या राणाची बालपणापासूनची पाकिस्तानातली मैत्री आहे आणि त्या दोघांचे संबंध इतके आहेत की मुंबईमध्ये डेव्हिड हेडलीनी सगळी बारकाईनं तपासणी करायची यासाठी त्याला डेव्हिड हेडलीला मुंबईत पाठवलं होतं. त्यानंतर अमेरिकेत असलेल्या तहव्वूर राणाशी 232 वेळा त्याचं फोनवर बोलणं झालेलं आहे. इतक्या तपशीलवारपणे मुंबईत कोणकोणत्या ठिकाणी हल्ला करायचा आहे याची आखणी करण्यात आली. त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं. आपलं गुप्तहेर खातं काय करत होतं हा एक प्रश्न आहे. हे जे पाकिस्तानी आतंकवादी कराचीहून निघाले, त्यांनी तिथून एक बोट पकडली. त्या बोटीवरच्या 4 खलाशांना ठार मारलं, बोट ताब्यात घेतली आणि मुंबईतल्या कुलाबा या समुद्र किनाऱ्याजवळच्या प्रदेशात ते उतरले आणि पुढचे 3 दिवस, 26 नोव्हेंबर पासून पुढचे 3 दिवस मुंबईत त्यांनी धुमाकूळ घातला. मुंबईत त्या भागातले लोक जीव मुठीत धरून राहत होते. हा जो राणाला अमेरिकेतून परत आणण्याचा प्रकार आहे, त्याची जी प्रक्रिया आहे ती अतिशय किचकट आहे आणि मोदी सरकारच्या अधिकाऱ्यांनी, गुप्तहेर यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांनी आणि वकिलांनी त्यासाठी प्रचंड परिश्रम घेतलेले आहेत. आता याच्यातली गंमत कशी आहे पहा. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे राणाला फाशी दिलं जाईल यात काही शंका नाही, पण हा राणा याला पकडून आणल्यानंतर ज्या प्रतिक्रिया बाहेर येत आहेत त्या मला अतिशय महत्त्वाच्या वाटत आहेत. हा हल्ला झाला त्यावेळेला ताजमहाल हॉटेलमध्ये क्रिस्टल रूममध्ये एका लग्नाची पार्टी चालू होती. त्या लग्नाला टिलू मंगेशीकर नावाची एक डॉक्टर महिला गेली होती. तिची 18 वर्षाची मुलगी तिच्याबरोबर होती. अचानक ताजमहाल हॉटेलमध्ये क्रिस्टल रूम जवळ गोळीबाराचे आवाज ऐकायला आले आणि मग वेटर लोकांनी धावपळ करून दरवाजे बंद केले, आतून कड्या लावल्या आणि हे सगळे नागरिक तिथे जे जमले होते मित्रमंडळी लग्नाला, ती टेबलाखाली लपली. आणि दुसऱ्या दिवशी कमांडो आल्यानंतर त्यांनी सुटकेचा श्वास सोडला आणि ती टेबलाच्या खालून बाहेर आली. तर या डॉक्टर टिलू मंगेशीकर यांची प्रतिक्रिया अशी आहे की मला जर तो तहव्वूर राणा भेटला तर मी त्याला विचारणार आहे की अरे तू आणि मी सारखाच दिसतो, तुझ्यात आणि माझ्यात काय फरक आहे? तुझा ध्येयवाद वेगळा असेल, माझा ध्येयवाद वेगळा असेल, पण आपण एका एक सारखे दिसतो, एका वंशाचे आपण वाटतो, मग आमच्यावर गोळीबार तू का केलास? आता पाकिस्तान भारताचा द्वेष का करतो असं टिलू मंगेशीकर यांना विचारायचंय. त्या वेगळ्या भाषेत विचारतायत, पण या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचंय. म्हणजे भारताचे जे वकील आहेत ते राणाला फाशी मिळावी म्हणून कायद्याचा किस काढणार आहेत, पण आपल्याला त्याहून अधिक गहन प्रश्न जो आहे की पाकिस्तान भारताचा द्वेष का करतो, त्याचं उत्तर आपल्याला शोधावं लागणार आहे. त्याचं उत्तर शोधण्यासाठी पहा, एक मी आठवण करून देतो. 10 पाकिस्तान्यांनी हल्ला केला बोरीबंदर स्टेशनवर, ताजमहाल हॉटेलमध्ये, ओबेरॉय हॉटेलमध्ये, कामा हॉस्पिटलजवळ, चौपाटीला हल्ला केला की नाही? त्यात एकच आपल्याला जिवंत आतंकवादी मिळाला, तो म्हणजे अजमल कसाब, अजमल मोहम्मद कसाब. त्याला आपण पकडला, नंतर त्यालाही फाशी दिलं. तर हा अजमल कसाब पाकिस्तानातून जेव्हा या मुंबईच्या हल्ल्याच्या साठी निघाला तिथून, तेव्हा तो ज्या गावात राहत होता त्या गावाने त्याचा सत्कार केला की हा इस्लामच्या सेवेसाठी जातोय, हा केवढं तरी मोठं काम करतोय, याचा सत्कार करूया आणि याला शुभेच्छा देऊया.
त्या अजमल कसाब ज्या खेडेगावात राहतो त्या खेडेगावाचं काही भारतातल्या हिंदूंनी वाकडं केलेलं नाही, तरी सुद्धा त्या लोकांनी भारत बघितला सुद्धा नसेल त्यांनी. त्यांचे आई वडील कधीतरी भारतात, आजोबा आजी आजोबा भारतात राहत असतील आणि ते पाकिस्तानात पळून गेले. पण त्यानंतर ही जी तरुण पिढी आहे त्यांनी भारत बघितला पण नाहीये, तरी सुद्धा भारताविषयी इतक्या मनात द्वेष की अजमल कसाबचा हार तुरे देऊन, भेटवस्तू देऊन, गोडधोड खायला घालून सत्कार करण्यात आला की तो भारतावर हल्ला करण्यासाठी जातोय. आता गंमत पहा कशी आहे ती. या राणाला इथे भारतात आणताना फाशी द्यायला हरकत नाही, अमेरिकेने त्याबद्दल काही मुद्दा उपस्थित केलेला नाहीये. बाकीच्या आणखीन अबू सालेम वगैरे यांना पोर्तुगालमधून आणताना पोर्तुगालने अट घातली की त्याला तुम्ही फाशी देणार नाही ना वगैरे वगैरे. तसं राणाच्या विषयात अमेरिकेनं केलं नाहीये. फक्त अमेरिकेने एवढंच म्हटलं की तुम्ही त्याला तुरुंगात, कारागृहात कसं वागवणार आहात आणि आम्ही त्याला त्याचा छळ करणार नाही असं आपण सांगितलंय. आणि उदाहरण असं दिलंय की पहा, अजमल कसाबला आम्ही पकडलं होतं, अजमल कसाबचा आम्ही छळ केला नाही. मला हे का मुद्दाम लक्षात आणून द्यायचंय की छावा चित्रपट सध्या चालू आहे. छावा चित्रपटामध्ये संभाजी महाराजांचा औरंगजेबाने कसा छळ केला ते आपण सगळ्यांनी बघितलंय, अनन्वित अत्याचार केले. तसं आपण केलं तर परतफेड जशास तसं असं होईल, पण तसं आपण नाही करत तर हिंदूंचे हे जे स्वभाव विशेष आहेत ते सरकार कधीच त्याचा उठावदारपणे त्याचा प्रचार करत नाही, काँग्रेस सरकार करत नाही प्रचार. तर तो करायला पाहिजे की आमचे स्वभाव, आमचे हिंदूंचे स्वभाव कसे आहेत. तरी सुद्धा पाकिस्तान द्वेष का करतं? पिलू मंगेशीकरना पडलेला प्रश्न जो आहे की आपण एकसारखेच दिसतो. एकसारखे म्हणजे किती? इंदिरा गांधी पंतप्रधान असताना मला वाटतं स्वीडनमध्ये पाकिस्तान आणि भारताचे दोन राजदूत होते, ते सख्खे भाऊ होते. आणखीन वेगळा पुरावा काय पाहिजे की पाकिस्तानचे लोक आणि भारताचे लोक यांच्यात तसं काही अंतर नाहीये. जियाउल हक असं म्हणाले होते पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष की पाकिस्तान आणि भारतामध्ये एकच फरक आहे, तो म्हणजे इस्लाम, बाकी काही फरक नाहीये. आता या इस्लामचं आपण काय करायचं हा मुख्य प्रश्न आहे. राणाला फाशी होणारच आहे. तहव्वूर राणा 64 वर्षाचा आहे तो.
आणि मास्टर माइंड म्हणतात ना मुंबईच्या हल्ल्यावरचा, मुंबईवर हल्ला का झाला? तर हे हिंदू लोक बुळे आहेत, हे राज्य करण्याच्या लायकीचे नाही आहेत. हिंदुस्थानावर इस्लामनेच राज्य केलं पाहिजे, आम्ही राज्य करण्याच्या लायकीचे आहोत, आमचं रक्तात राज्य करणं आहे, हिंदूंना राज्य करणं जमत नाही. बघा, आम्ही त्यांच्या रस्त्यावर, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये घुसून, कामा हॉस्पिटलच्या एका बाईचं वर्णन आलेलं आहे, त्यांनी सांगितलंय आता की 20 बायका बाळंत झालेल्या आणि तिथे हे आतंकवादी घुसले, त्या 20 बाळंत बायकांना 10 बाय 10च्या खोलीत कोंडलं त्या नर्सनं प्रसंगावधान राखून आणि त्यांचा जीव वाचवला. इतके हे अमानुष आतंकवादी आहेत. ते केवळ त्यांच्याकडे एकच हत्यार आहे, ते म्हणजे क्रौर्याचं प्रदर्शन. आणि हिंदू हे क्रौर्याला घाबरतात हे त्यांना माहिती आहे. तर मुंबईचा जो हल्ला आहे तो केवळ क्रौर्याचं प्रदर्शन करण्यासाठी आहे की मुंबई हिंदूंना राज्य करण्याची अक्कल नाही, आम्हीच राज्य करू शकतो. पुन्हा एकदा इस्लामविषयी लोकांच्या मनात चला बा, इस्लामच्या वाट्याला जायचं नाही आपण, नाही तर आपल्याला ते फार भारी पडतो. अशा प्रकारे एक भयाची लाट भारतात निर्माण करणं हा त्याच्या मागे हल्ला होता. आता हे राणाला जे आणलं आपण भारतात परत, तर मोदी सरकारनं त्याचं श्रेय उपटू नये म्हणून आता नवीन एक वाद काँग्रेसमध्ये सुरू झालाय, त्यात संजय राऊत सुद्धा पडलेले आहेत. आता राणा फेस्टिवल चालू होईल बीजेपीचा असं संजय राऊत म्हणाले. म्हणजे का राणाला पकडलं याचं कौतुक वगैरे काही करायचं नाही असं त्यांना म्हणायचंय. का नाही करायचं? एवढं मोठं यश मिळवलंय आता आपल्याला. चिदंबरम पण म्हणाले की हे सगळं आम्ही सुरू केलेलं आहे, तुम्ही त्याचं उगाच श्रेय घेऊ नका. तर याला उत्तर शहजाद पुनावाला जो भाजपचा प्रवक्ता आहे त्यांनी दिलंय. तो असं म्हणालाय की काँग्रेसचं राज्य असताना भारतावर जे देश, भारतावर आतंकवादी हल्ले झाले तर जे देश गप्प राहत असत, आतंकवादाला सहाय्य करत असत, त्यांना मोस्ट फेवर्ड नेशन MFN अशी वागणूक भारत सरकारकडनं दिली जाते. आता भारतावर वाकड्या दृष्टीनं बघणारे जे देश आहेत त्यांच्याकडे MTJ अशा दृष्टीनं आम्ही बघतो. MTJ म्हणजे काय? मुहतोड जवाब, असं शहजाद पुनावाला म्हणाले की काँग्रेसचं राज्य आणि मोदींचं राज्य याच्यातला हा फरक आहे. तर हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पण हा एक शब्दांचा खेळ झाला. मुख्य प्रश्न काय आहे की आपल्याला असं वाटलं, आपले स्वातंत्र्य लढ्यातले नेते थकले होते आणि त्यांना असं वाटलं की एकदा पाकिस्तान देऊन टाकला की सगळा प्रश्न मिटेल आणि मग आपल्याला सुखानं उरलेला भारत जो काही असेल आपल्याला मिळालेला त्याच्यावर आपण सुखानं राज्य करू शकू. तसं नाहीये, ही लढाई चालूच राहणार आहे. हिंदू संस्कृती, हिंदू समाज, हिंदू राष्ट्र जोपर्यंत नष्ट होत नाही आणि संपूर्ण भारताचं संपूर्ण पाकिस्तान होत नाही तोपर्यंत हा लढा चालू ठेवायचा असं पाकिस्तानी मनोवृत्तीनं ठरवलेलं आहे. आम्ही गवत खाऊन राहू पण ॲटम बॉम्ब बनवू आणि भारताला संपवू असं भुत्तो म्हणाले. ते मी मागच्या एका व्हिडिओत सांगितलंय. औरंगजेबाला हेच करायचं होतं. याला उत्तर काय? याला उत्तर सावरकर हेच उत्तर आहे. भारताची फाळणी झाल्यानंतर काही लोक सावरकरांकडे प्रतिक्रिया विचारायला गेले तेव्हा सावरकर म्हणाले, झालं ते वाईट झालं, पण निराश होऊ नका. याच्यापेक्षा मोठं पाकिस्तान औरंगजेबानं निर्माण केलं होतं की नाही, ते आपण मोडून काढलं, आपण हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. कोणी केलं हिंदवी स्वराज्य स्थापन? शिवाजी महाराजांनी. तेव्हा आपण शिवाजी महाराजांना अनुसरलं पाहिजे. म्हणजे हे जे पाकिस्तान आहे ते एक दिवशी नाहीसं होणार आहे आणि पुन्हा अखंड भारत निर्माण होणार आहे, ही सावरकरांची भविष्यवाणी आहे. तर ह्या तहव्वूर हुसेन राणा याला आपण फाशी देऊच, पण घरात घुसून मारण्याची भाषा जी पाकिस्ताननं केलेली आहे आणि मंगेशीकरना जो प्रश्न पडलेला आहे की आपण सारखेच दिसतो तरी सुद्धा आमच्यावर तुम्ही बंदुका का उगारता, याचं उत्तर असं आहे की संपूर्ण हिंदू समाज नष्ट करून तिथे हिंदुस्थानचं पाकिस्तान बनवायचं आहे. त्याला उत्तर आपण सावरकर मार्गानं जाऊन आपण हिंदू आहोत एवढं आपल्या मनाशी जरी खूणगाठ बांधली तरी आपल्याला उत्तर आपोआप सुचू शकतात. इतकं हिंदुत्व या शब्दामध्ये, या तत्वज्ञानामध्ये सामर्थ्य आहे आणि तेच आपण शिकायचे, तोच बोध या राणा प्रकरणातून घ्यायचा आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.